शेतकरी मित्रांनो, हा आपला कापूस लागवडीचा व्हिडिओ या ठिकाणी तुमचे श्रम आणि वेळ या ठिकाणी वाचवणारा ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. याच्यामध्ये आपण टोकन यंत्राची जी लागवड करत आहोत ती लाईव्हमध्ये या ठिकाणी बघायला तुम्हाला भेटणार आहे. आणि त्याचबरोबर जे आपण बियाणं वापरलेलं आहे, खत कोणता या ठिकाणी आपण पेरलेला आहे, त्याचबरोबर या ठिकाणी सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण व्हॅल्युअन कंपनीचं टोकन यंत्र घेतलेलं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे टोकन यंत्र घेतल्यानंतर आपल्याला त्याची सेटिंग करणं महत्त्वाचं आहे. हे आपलं अकरा इंचवर बियाणं हे आपण सेट केलेलं आहे, म्हणजे दोन झाडामधील अंतर हे अकरा ते बारा इंच आपलं या ठिकाणी पडणार आहे. त्याचबरोबर आपण जास्त खोल सरकी जाऊ नये यासाठी हायटरचा वापर केलेला आहे, बघू शकता अशा प्रकारे. आणि एक या ठिकाणी बंद असल्यामुळे आपण फक्त एक आड एक असे हायटर त्या ठिकाणी टाकलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, याचा उपयोग असा होतो की जास्त खोल सरकी न जाता त्या ठिकाणी थोड्या पाण्यामध्ये सरकी ही उगवत असते आणि थोडा पाऊस पडला तरीही त्या ठिकाणी उगवण क्षमता होत असते, त्यामुळं आपण त्या ठिकाणी हायटरचा उपयोग केलेला आहे. ज्यांच्याकडे भरपूर पाणी आहे, भरपूर पाऊस झालेला आहे व त्या ठिकाणी संरक्षित पाण्याची जास्त प्रमाणात सोय असेल तर त्यांनी नाही लावले तरी चालतात, परंतु आपण दरवर्षी लावत असतो आणि शंभर टक्के उगवण क्षमतेसाठी आपण याचा उपयोग करत असतो. हे बघू शकता, हे तीन इंच खोल जातं आणि हायटरचा वापर केल्यानंतर दीड इंचच त्या ठिकाणी सरकी ही खोल जात असते, त्यामुळे जिथं अवेलेबल असतील त्या ठिकाणी आपण ही लावणं खूप महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण याच्यामध्ये जो खत वापरत आहोत याच्यामध्ये दहा सव्वीस सव्वीसच्या एकरी दोन बॅग आपण या ठिकाणी सर्वप्रथम टाकणार आहोत. आपलं जे नियोजन आहे एकरी दोन बॅग नंतर आपलं चॅनलवर शेअर केलेलंच आहे. काल आपण या ठिकाणी रोटावेटर केलेलं होतं, कारण की कालच आपण त्याचे लाईव्ह देखील घेतलेला होता, त्याचा संपूर्ण व्हिडिओ आपण बघू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण आता टोकन करत आहोत. टोकन करत असताना सर्वात म्हणजे आपण खत पेरल्यानंतर रेगाट्याच्या साईजनं आप साईडनं आपण टोकन करत असतो आणि त्यामुळं आपली जी सरकी आहे तिची उगवण क्षमता शंभर टक्के होते. आणि ऐन मधोमध जर आपण केलं तर त्या ठिकाणी जो जास्त प्रमाणात पाऊस झाला किंवा पाणी जास्त दिल्यामुळे ती थापटण्याची या ठिकाणी शक्यता असते. त्यामुळं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण त्या ठिकाणी साईडनं टोकन केलेले आहे. बघू शकता इकडं टोकन चालू आहे आणि इकडं वानर देखील मोठ्या प्रमाणात आलेले आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, यापुढं आपल्याला टोकन करत असताना टोकन केल्यानंतर लगेच आपण स्प्रिंकलरनं पाण्याची व्यवस्था केलेली आहे. बघू शकता तिकडे रेघाटासमोर या ठिकाणी चालू आहे खत पेरणी. व शेतकरी मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपण त्या बॅग घेतलेल्या आहेत आणि आपण जे बियाणं वापरत आहोत ते बघू शकता. या प्रकारचे बियाणं आपण या ठिकाणी यावर्षी लागवड करत आहोत. त्याचबरोबर आपल्या दुसऱ्या प्लॉटमध्ये देखील आपण अजून बियाणं घेणार आहोत, त्यामुळं या व्हरायट्या सध्या तरी आपण लागवड करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मागच्या वर्षी आपण तीन बाय एकवर लागवड करून गळफांदी व शेंडे खुडणीचा या ठिकाणी प्रयोग केलेला होता. दोन हजार तेवीस असेल, दोन हजार बावीस असेल, घनलागवड पद्धतीनं लागवड करून त्या ठिकाणी आपण गळफांदी व शेंडे खुडून या ठिकाणी नियोजन केलेलं होतं. अशा पद्धतीनं आपण आपला प्लॉट या ठिकाणी मागील वर्षीचा होता. त्यामुळं नियोजन करत असताना योग्य पद्धतीनं या ठिकाणी माहिती घेऊनच आपल्याला त्या बाबी या ठिकाणी राबवणं महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, मागील वर्षीचा प्लॉट हा अशा पद्धतीने होता आणि दोन हजार तेवीस साली आपण चौदा क्विंटलचं एकरी ॲव्हरेज या ठिकाणी कमी खर्चामध्ये काढलेलं होतं. यावर्षी आपण वातावरणाचा व जमिनीचा अंदाज घेऊन या ठिकाणी चांगल्या जमिनीमध्ये लागवड करत आहोत. मागील वर्षी आपण हलक्या जमिनीमध्ये तीन बाय एक असेल, दोन हजार तेवीस साली अडीच बाय एक असेल अशी लागवड केलेली होती आणि यावेळेस आपण जमीन बदलल्यामुळं चार बाय एक लागवड करून त्याची गळफांदी व शेंडे खुडणी करणार आहोत. याच्यामध्ये नियोजन करत असताना चार बाय एकवर आपल्याला जी उंची आहे ती चार फुटाच्या दरम्यान आपण ठेवणार आहोत. त्याचे देखील सविस्तर व्हिडिओ पुढे देखील येत राहतील, त्यामुळे आप नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करू शकता. प्रॅक्टिकली आपण जे शेतामध्ये करत असतो तो अनुभव आपण वेळ भेटेल तसा शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, हे खत नियोजन आपण मुख्यतः दोन दहा सव्वीस सव्वीसच्या एकरी बॅग हे वापरत आहोत. यानंतर आपण तीस दिवसानंतर एकरी या ठिकाणी युरियाचा वापर करणार आहोत. त्याच्यामध्ये आपण त्या त्यावेळी सल्फर असेल, कॅल्शियम असेल, योग्य त्या वाढीनुसार योग्य त्या वेळेनुसार आपण त्याचा वापर करणार आहोत. आणि इथून पुढच्या खतामध्ये आपल्याला स्फुरद व पोटॅशची आवश्यकता पडणार नाही, कारण की एकरी दोन बॅग दिल्यामुळं आपली जी खताची मात्रा या ठिकाणी पूर्ण होत आहे. त्यामुळे नियोजन करत असताना एकरी एक एक बॅग देखील आपण देऊ शकतो, परंतु त्या ठिकाणी आपण यावर्षी स्फुरद व पोटॅशचं प्रमाण जे आहे ते याच्यामध्ये असल्यामुळं आपल्याला नंतर आवश्यकता पडणार नाही. दुसऱ्या प्लॉटमध्ये आपण डी ए पीचा वापर करत आहोत. D A P plus potash या ठिकाणी आपण पेरणार आहोत. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना ज्यांनी विविध वेगवेगळ्या प्रकारचे ग्रेड आवश्यकतेनुसार या ठिकाणी उपलब्धतेनुसार घेतले असतील तर त्यांनी या ठिकाणी कमेंट करावी. आपण नक्कीच त्या कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करू, कारण की जे प्रमाण आहे योग्य ते एकरी प्रमाण हे जाणं महत्त्वाचं आहे. आणि शास्त्रीय भाषेमध्ये जे सांगितले जातं की साठ चाळीस तीस वीस असं प्रमाण कोरडवाहूसाठी किंवा असं वेगवेगळे प्रमाणं जी सांगितली जातात त्यामध्ये शेतकऱ्यांना बऱ्याच मोठ्या प्रमाणात कसं कॅल्क्युलेशन करावं यासाठी अडचण येत असते. त्यामुळे एकरी बॅग कोणती बॅग किती टाकावी हे आपल्याला त्या ठिकाणी कळत असतं. त्यामुळे नियोजन करत असताना, माहिती घेत असताना योग्य ती माहिती घेऊनच आपण खताचे डोस हे द्यावेत. आणि यावर्षीचं जे वातावरण आहे ते चांगल्या प्रकारचं असल्यामुळं आता बऱ्याचशा भागामध्ये वापसा कंडिशन आलेली आहे आणि आपला जो भाग आहे तो परभणीत येत असल्यामुळं आणि आमच्या पर्टिक्युलरली आमच्या भागामध्ये लागवड ही लवकर होते आणि आपण देखील आता या ठिकाणी एक जूनला आज रोजी स्टार्ट या ठिकाणी केलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथून पुढचं जे नियोजन आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. कोणत्याही बॅग घेत असताना आपल्या जमिनीनुसार, आपल्या विभागानुसार, आपल्या जी जमीन आहे त्या त्याला ॲव्हरेज जे आलेलं आहे, जास्तीत जास्त ॲव्हरेज येणाऱ्या आपल्या भागामधील व्हरायट्याच निवडा. त्या ठिकाणी इतर कंपन्यांच्या मार्केटिंगला बळी पडू नका कोणत्याही, आणि आपल्याला आवश्यक असेल तेच या ठिकाणी माहिती घेणं महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे आता आपली लागवड झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यांचे खताचे ग्रेड हे या ठिकाणी वेगवेगळे घेतलेले आहेत त्यांनी कमेंट करावी. त्याचबरोबर आपल्याला स्फुरद व पोटॅशचं प्रमाण हे पहिल्या डोसमध्येच या ठिकाणी दिलं तर फार उत्तम होतं. आणि खताचं नियोजन करत असताना इतर कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल त्याचा देखील योग्य वेळी वापर करणं महत्त्वाचं आहे. ते आपण वेळोवेळी नंतर शेअर करतच जाऊ, परंतु सुरुवातीला आपल्याला पेरतेवेळी खत देणं खूप महत्त्वाचं असतं आणि तो आपण या ठिकाणी दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, नवीन असाल तर नित्याच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.